नमस्कार, माझे नाव काव्या रुगले. मी KG 2 मध्ये शिकते आणि माझा गट क्रमांक 1 आहे. आज मी तुम्हाला प्रज्ञाभिवर्धन स्तोत्र म्हणून दाखवणार आहे आणि विनियोगाचा अर्थ सांगेन. अस्य श्री प्रज्ञाभिवर्धन स्तोत्र मंत्रस्य सनत्कुमार ऋषी, स्वामी कार्तिकेय देवता, अनुष्टुप् छंदः, मम सकल विद्यासिद्धयर्थं जपे विनियोगः. अर्थ, या स्तोत्राचे ऋषी हे आहेत सनत्कुमार ऋषी. या स्तोत्राचे देवता आहे स्वामी कार्तिकेय. हे स्तोत्र अनुष्टुप छंदामध्ये बांधलेले आहे. सगळ्या विद्यांच्या सिद्धीसाठी या मंत्राचा जाप करावा. श्री स्कंदोवाच. योगेश्वरो महासेनः कार्तिकेयो निनंदनः स्कंद कुमारसेनादि स्वामी शंकर संभवः. गांगेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारिरुमापुत्र प्रौचरिश्च षडानन. शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धसारस्वतो गुह सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रद. शरजन्म गणाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृत् सर्वागमप्रणेतार्च वाञ्छितार्थप्रदर्शनः. अष्टाविंशतिनामानि बलीयानि धियः पठेत् प्रत्यूषं श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत्. महामन्त्रमयानीति मम नामानुकीर्तन महाप्रज्ञा महामवाप्नोति नात्र कार्या विचारणा. इति श्रीरुद्रयामले प्रज्ञाभिवर्धन स्तोत्र संपूर्ण.
धन्यवाद.
Thank you.